नमस्कार, आज आपण भोकर तालुक्यामध्ये आहोत, भोकर शहरामध्ये आहोत आणि लागलीच काही दिवसावर इथं 26 तारखेला मतपेटीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांचं भविष्य त्या ठिकाणी मतपेटीमध्ये बंद होणार आहे. पण सामान्य लोक काय म्हणतात नेमकं आपण ते सध्या जाणत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी या तालुक्याचे रहिवासी आहेत. आपलं नाव?
माझं नाव साहेबराव गंगाधर भोंबे.
आपलं नाव?
साहेबराव गंगाधरराव भोंबे. मी पिंपळडोचा आहे, पिंपळगाव तालुका, भोकर.
तुमच्या इकडं माननीय अशोकराव चव्हाण साहेब सध्या यांनी लागलीच म्हणजे काही दिवसाखाली त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
हो.
आता तुमचा उमरी भोकर तालुका आणि अर्धापूर तालुका म्हणल्यानंतर हा मुदखेड तालुका हा संपूर्णतः अशोकराव चव्हाण साहेबाच्या त्या ठिकाणी ना त्यांच्या पाठीशी होता.
हो.
है ना? आता सध्या काय परिस्थिती आहे?
नाही, त्यांच्या पाठीशी नव्हता, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी होता. वैयक्तिक कोणाच्या पाठीशी कोणी राहत नाही. पक्ष हे मोठा, माणूस हे छोटा. या पक्षाच्या, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला समजणारा भोकर मतदारसंघ आज बी भोकर तालुका मतदारसंघ हे बालेकिल्ला काँग्रेस आहे. शिवसेना, राष्ट्रवादी, पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदजी पवार आणि राहुल गांधी यांचा मतदारसंघ आहे. कोणाच्या वैयक्तिक माणसाचा मतदारसंघ नसून या मतदारसंघामध्ये अशोकराव साहेब जे विकास केले आम्ही मान्य करतो. अशोकराव साहेबाला काय दोष देत नाहीत. त्यांनी पक्ष सोडल्यामुळं लोकांची जे नाराजी आहे, या 5 वर्षे भाजप, 10 वर्षे भाजप सरकार केंद्रात असून शेतकऱ्याचा एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही, काय सिंचनाचा मार्ग लागलेला नाही. फक्त रोडा उकरणे आणि रोडा टाकणे एवढ्या याच्याशिवाय काम दुसरं कोणतंच काम केलेलं नाही. आमच्या मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे 5 वर्षाखाली अशोकराव चव्हाणला पाडून आम्ही मोदीवर विश्वास ठेवून ज्या माणसाला निवडून दिलो त्या माणसाने एकाही गावाला भेट दिलेली नाही आणि कुठेही नारळ असं केंद्र सरकारच्या खासदारकीच्या निधीचा वापर झालेला नाही. म्हणून आम्ही यावेळेस ज्यावेळेस चांगल्या माणसाला पाडून मोदीच्या विश्वासावर प्रताप पाटील चिखलीकरला निवडून दिलो, अशोकरावला पाडलो, ते पश्चाताप आम्हाला 5 वर्षे भोगायला लागलं. म्हणून आता येणाऱ्या 26 तारखेला ज्या माणसाला मतदान करायचं आहे ते माणूस आम्ही सोचून सोचून आणि 5 वर्षाचा काळ बघितलं भाजपचा आणि पुढील काँग्रेसचा काळ बघण्यासाठी आम्ही काँग्रेसच्या पाठीशी आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना भोकर तालुक्यातली पुरी कामाला लागलेली आहे. राष्ट्रवादी शरदजी पवारची राष्ट्रवादीसुद्धा मनादनानं आम्ही शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे मनादनानं खेड्यापाड्यात जाऊन प्रचार करून उद्धव साहेब जे 2.5 वर्षे मुख्यमंत्री होते त्या उद्धव साहेबांनी काय काम केलं 2.5 वर्षात, शेतकऱ्याचे प्रश्न काय मार्गी लागले, सत्तेवर येता येता 2 लाख रुपये कर्ज माफी झाली, 12,000 रुपये क्विंटल आम्ही त्या युतीच्या काळामध्ये आम्ही भाव घेतलो कापसाला, 7,000 रुपये सोयाबीनचा घेतलो. या दलिंदर सरकार 2.5 वर्षात आलं मिंदे सरकार, आम्हाला फक्त आशा दाखवली. ज्या काळामध्ये शेतपडे आम्हाला 18,000 रुपये हेक्टरी मिळत होती. या मिंदे काळाच्या अडीच वर्षामध्ये आम्हाला 11,000, 12,500 रुपये हेक्टरी मिळाली. एक कुठलं सरकारचा न्याय आहे? एखाद्याचं सरकार आले की 50,000 रुपये हेक्टरी मागायचं, स्वतः फडणीसचं सरकार असलं की 12.5 द्यायचं शेतकऱ्याच्या बोंद्यावर एखादी बोळा टाकल्यावर. जे विमा होता आमच्या उद्धव साहेबाच्या युतीच्या सरकारच्या काळामध्ये भरघोस आम्हाला विमा मिळाला. या काळामध्ये, या मेंढे सरकारच्या काळामध्ये आम्हाला 2,000, 4,000, कुठं 50 रुपये असं शेतकऱ्याची थट्टा केलेली आहे सरकारनं. आणि त्यातल्या त्यात या मेंढे सरकारनं आणि भाजपनं या दलित लोक, मागासवर्गीय लोकाला आणि ओपन लोकाला फसवलं आणि या महाराष्ट्रामध्ये भांडण लावून घराघरामध्ये भांडणं लावलं, महाराष्ट्राच्या पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, आमच्या बाळासाहेबाला नेलं, आमच्या पक्षाला नेलं.
चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत काँग्रेस पक्षामार्फत, त्यांच्याविषयी तुमची काय भूमिका आहे?
आमच्या विषय माणसाच्या विषयी काही नाही भूमिका, आम्हाला पक्षाचा विषय आहे. भाजपचा आम्हाला कठोर विरोध आहे. कोणी जरी भाजपमध्ये गेलं तर आम्ही त्याला विरोध करणार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गंगाधर जळबाजी प्रेमुलवाड, मी पिंपळगाव येथील माजी सरपंच आहे. तर या ठिकाणी गेल्या वेळेस जो प्रताप पाटील चिखलीकर यांनी भरघोस मताने निवडून दिलेले होते, परंतु विकास कामं काही झालेले नाहीत. आमचा 2000 लोकसंख्या असलेला गाव आहे, परंतु एखाद्या 5 लाखाची निधी पण माझ्या गावाला दिलेले नाही. त्यामुळे आम्ही यावेळेस चव्हाण साहेबाच्या मागं आहोत. वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबाला आम्ही भरघोस मताने या ठिकाणी निवडून देणार आहोत.
अबकी बार 400 पार असं माननीय
काहीच होत नाही. सर्व महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे, तरी कुठलंच काही आपकी बार 400 पार नाही, त्यांना हद्दपार आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गिरीश पाटील रावणगावकर.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही कोणतं गाव?
मी रावणगाव.
रावणगाव. तर या ठिकाणी भोकरमध्ये सध्या आपण पाहतो की मागच्या बरेच वर्षापासून भोकर मतदारसंघ अशोकराव चव्हाण साहेब यांच्या ठिकाणी पाठीशी होता.
बरं.
आता काय परिस्थिती आहे?
आत्ता भोकर मतदारसंघ तर सोडा, नांदेड जिल्हा भोकर मतदारसंघ हा काँग्रेसच्या पाठीमागं आहे. नांदेड जिल्हा वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांच्या पाठीमागे आहे आणि भोकर तालुका बाळासाहेब पाटील रावणगावकर, गोविंद पाटील गौड, प्रकाशराव देशमुख भोसीकर साहेबांच्या मागे आहे. महाविकास आघाडी सगळं काँग्रेस पक्षासोबत आहे. उद्धव साहेबाची शिवसेना काँग्रेस पक्षासोबत आहे. राष्ट्रवादीची आपलं शरद पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे. आणि आता महाराष्ट्राचे जे नेते म्हणून आपण ओळखत होता त्यांची आता ओळख एका गावापुरती आहे, ते गाव म्हणजे रावणगाव. आणि मला वाटते अशोकराव चव्हाण साहेबांनी आता जिल्ह्याचं आणि तालुक्याचं राजकारण सोडून रावणगावमधली ग्रामपंचायत लढवावी, म्हणजे त्यांना कळते की बाबा जनता कोणासोबत आहे. येऊन जाऊन रावणगावचे लोक फोडायचे, फोटो टाकायचे फेसबुकवर, यांचा धंदा झाला, घराघरात भांडणं लावायचे, भावाला फोडायचे, असे धंदे चव्हाण कुटुंब करत आहे, हे अशोकराव चव्हाण करत आहेत. भाजपची परंपरा, भाजपमध्ये जाऊन एक महिना गेलं नाही, भाजपची सवय या अशोक चव्हाणाला लागली आहे. म्हणून मी सांगतो, ते देशाचं, राज्याचं, तालुक्याचं राजकारण सोडून द्यावं, एखादी ग्रामपंचायत बघावं आणि तिथं ग्रामपंचायतची निवडणूक लढावं, हा असं माझं स्पष्ट मत आहे. भोकर तालुक्यातली जनता आणि नांदेड जिल्ह्यातली जनता आजच्या कंडिशनला सर्वच सर्व काँग्रेससोबत आहे आणि राहणार आहे. हे काँग्रेसचा बालेकिल्ला पहिल्यापासून होता, अजून पुढं राहणार आहे. फक्त विकास शेतकऱ्याचा तर विकास झालाच नाही, फक्त गुत्तेदाराचा विकास झाला.
कशा प्रकारे?
कशा प्रकारे सांगतो तुम्हाला. फक्त भोकर तालुक्यामध्ये आमदार असताना CC रोडचे कामं झाले, ज्या CC रोडमध्ये 50% मार्जिन असते. 500, उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर लाख रुपयाचं काम करायचं असेल तर 50,000 रुपये उरतात आणि 20% या नेत्याला जाते, 20% गुत्तेदारी. म्हणून फक्त या भोकर तालुक्यात CC रोडचे कामं झाले. याच्या व्यतिरिक्त कुठला पाण्याचा प्रकल्प आला नाही, कुठल्या शाळेचा प्रश्न आला नाही, कुठल्या विद्यार्थ्याचा प्रश्न मिटला नाही, गोरगरीब शिक्षणाचा प्रश्न मिटला नाही, गोरगरिबाला कुठं शेताविषयी बोलला नाही. मागच्या 5 वर्षात अशोक चव्हाण आमदार होते. या आमदारकी म्हणून शेतकऱ्याविषयी, शेतमालाविषयी, शेताच्या भावाविषयी, पीक विमाविषयी एक तरी शब्द कुठं बोललेत काय, मला दाखवून द्यावं. एक तरी शब्द आहे. जरांगे पाटलाचा आदेश आहे बुवा, ज्यांनी लाठीचार्ज केला आहे, हे देवेंद्र फडणवीसच्या गृहमंत्र्याच्या आदेशाने महाराष्ट्रातल्या मराठा महिलावर, मराठा बांधवावर गुन्हे दाखल झालेत, त्यांच्यावर अनेक खोटे आरोप केले, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, त्याच्यानंतर त्याच्यावर लाठीचार्ज केले, आमच्या महिला भगिनीचे डोके फोडले. या रक्ताचा हिशोब मराठा बांधव मतपेटीतून घेणार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव यल्लप्पा गंगाराम लिमकर.
गाव कोणतं?
नांदा मैसापट्टी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
सध्याची काय परिस्थिती आहे, तुमचं काय म्हणणं आहे? लोकसभेला वसंतराव चव्हाण का?
आमचं कारण कसं आहे, 5 वर्षापासून प्रतापराव चिखलीकर भाजपाला होते लोकसभेला. इलेक्शनच्या एक वेळेसच चक्र मारले तर मतदान मागायलाच एक वेळेसच आले.
त्यानंतर
काही त्यांच्याकडून कोण्या कामाची अपेक्षा झाली नाही, शेतकऱ्याचे कोणते कामं झालेले नाहीत, त्यातल्या त्यात विमा काही भेटले नाहीत. उद्धव सरकार असता वेळेस अडीच वर्ष त्यांना मुख्यमंत्री असताना बरेचसे विमा भेटले, बरेचसे कर्ज माफ केले. त्याच्यामुळं त्यांची नाराजी असल्यामुळं आम्ही येणाऱ्या 26 तारखेला काँग्रेस हा पंजाला प्रचंड मताने विजय करू अशी विनंती आहे.